नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बनवणार आहे चिवडा. बघा कशी बनवत आहे. बघा एवढे साहित्य घेतले: पंढरपूर डाळ, कढीपत्ता, लसण, शेंगदाणे आणि हे भेळचे चुरमुरे. नीट करून सगळं घेतलं एका पातेल्यात. लसण घेतला ठेसून, मग ते मक्याचे पोहे घेतले तळून, चुरमुऱ्यावरती टाकले. परत शेंगदाणे घेतले तळून. बघा असे ब्राऊन होईपर्यंत तळले चांगले. पंढरपूर डाळ पण काढली तेलातनं. मग लसण ठेचल्याला काढला, आबडधोबडच ठेचला आणि काढला. मस्त चव लागते त्याची. आणि आपला कढीपत्ता, कढीपत्त्याशिवाय चव येणारच नाही चिवड्याला. सगळं काढून सगळं एका ताटामध्ये मोठं काढून घेतलं. बघू शकता. बघा हे सगळं आता एकत्र केलं. मस्त बघा किती छान दिसते. आता द्यायची तेलाची फोडणी. पहिले मोहरी, मोहरी उडू दिले, चिवड्याचा मसाला टाकला, हे लाल तिखट, मीठ, हळद थोडीशी. गॅस बंद करून घेतल्यावर हे सगळं टाकले. हे थोडीशी चवीला साखर. बघा सगळं टाकले यात, बघू शकता. मस्त चिवडा बनवला. तुम्ही कसे बनवता ते व्हिडिओ कमेंट्स करून सांगा. बघा जमलं का चिवडा तुमच्यासारखा. मिनी ब्लॉग आहे, आवडला तर लाईक शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. वरून थोडे टाकले चिवडाचा मसाला. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.